मतदारांनी दिलेल्या संधीचं सोनं करू, Pranita Yadav. Jath जिल्हा सांगली येथील नगर परिषदेची निवडणूक सुरू असून या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक पाच अ मधून प्रणिता गजानन यादव व ब मधून निलेश महादेव मटगार हे भारतीय जनता पार्टीमधून निवडणूक लढवत आहेत. प्रणिता यादव यांना त्यांच्या पतीकडून राजकारणाचा वारसा मिळाला असून त्यांनी केलेल्या विकास कामाची मतदारांनी पोहोचपावती म्हणून त्यांना निवडून द्यावे असे मतदारांना आवाहन केले आहे. पाहूया हे दोन्ही उमेदवार काय म्हणाले ते. Maharashtra wedh Newsसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.
नमस्कार, मी माजी नगरसेवक राजू यादव यांची पत्नी सौभाग्यवती प्रणिता गजानन उर्फ राजू यादव यांची पत्नी दोन हजार पंचवीस न नगर परिषद निवडणुका लढत आहे. माझ्या मिस आधी एकदा माझ्या मिस्टरांना ही संधी मिळालेली आहे. त्या संधीचं माझ्या मिस्टरांनी त्या संधीत भरपूर अशी कामं केलेली आहेत. गटर असू दे, रस्ते असू देत किंवा टॉयलेटची कामं, भरपूर अशी कामं केलेली आहेत. वैयक्तिकसुद्धा जनतेचे समस्या सोडवलेल्या आहेत त्यांनी. आणि आत आता मला ही संधी मिळाली आहे, आम्हाला ही संधी मिळाली आहे. पुन्हा आणि तुम्ही ही संधी द्यावी अशी मी विनंती करते तुम्हाला. आणि कमळाला कमळा ह्या चिन्हावर लढत आहे आम्ही. डॉक्टर आरळी सर आणि निलेश निलेश दादा आणि प्रणिता राजू यादव ह्या कमळा ह्या चिन्हावर लढत आहेत. भरपूर असे आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली भरपूर अशी कामे येणार आहेत किंवा मिळालेले आहेत. ते कामा त्या कामाकरता पुढं आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी. कमळा या चिन्हावर तुम्ही जर मतदार केलं तर भरपूर अशी कामे मिळणार. ते कामाची ते ते कामं करण्याचे सेवा ते कामं करण्याची सेवा आम्हाला द्यावी ह्या जनतेने, हीच मी तुमच्या चरणी प्रार्थना करत आहे.
नमस्कार, मी निलेश महादेव मटगार, वार्ड क्रमांक पाच. प्रथमतः मी भारतीय जनता पार्टीचा आभार करतो, कारण एक सामान्य कर कार्यकर्त्याला त्यांनी उमेदवारी जाहीर करून माझ्यावर विश्वास दाखवला. त्या विश्वासाचं मी संधीचं सोनं करू आणि वार्डातील विकासासाठी आपण पूर्णपणे चोवीस तास तिथे उपलब्ध राहू, ही एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
मी ॲडव्होकेट शिवशंकर खटावे. सध्या जत नगर परिषदेची रणधुमाळी सध्या जत शहरात चालू आहे आणि एकंदरीत प्रभाग क्रमांक पाचमधील एक रिपोर्टिंग पाहता की प्रभाग क्रमांक पाचमध्ये त्यानंतर आमची प्रणिताताई यादव हे आमचे राजू यादव यांची मिसेस आहेत. त्यांनी राजू यादव यापूर्वी जत नगर परिषदमध्ये नगरसेवक म्हणून कामही केलेलं आहे. तर नगरसेवकमध्ये का असताना काम करत असताना त्यांनी प्रभाग क्रमांक पाचमध्ये त्यांनी बऱ्याच अशा लोकांच्या जनतेच्या.
अडीअडचणींना त्यांनी व सामोरे जाऊन ते अडी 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 अडीअडचणींचं निराकरण केलेलं आहे. दुसरी गोष्ट, त्यानंतर एक सामान्य कार्यकर्ता की भाजपमध्ये प्रथमच त्यांनी प्रवेश केले आमचे ब- निलेश मटगार, की त्यांना भाजपनं की तर प्रथमच संधी दिली. की म्हणजे सांगण्याचा उद्देश म्हणजे काय की भा भारतीय जनता पार्टी हे फक्त वरच्या लोक बघतात की सर्वसामान्य कार्यकर्त्यांनाही पक्षामध्ये संधी देऊन त्यांना मग जास्तीत जास्त त्यांना संधी देण्याचाही प्रयत्न केलेला आहे. आता एकंदरीत माझं म्हणणं एवढंच आहे की प्रभाग क्रमांक पाच मध्ये हे ते दोन्ही उमेदवार, ते प्रणिताताई अ, राजू यादव, त्यानंतर आमचे निलेश मटगार, त्यानंतर नगराध्यक्ष पदासाठी सर्वात महत्त्वाचं नगराध्यक्ष पदा पदासाठी एक सुशिक्षित उमेदवार, एक बाबा अगदी डॉक्टर, ते बाबा अगदी सुशिक्षित उमेदवार आहेत आणि जत शहराचा विकास करणारे आणि सक्षम उमेदवार आहेत, असं मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून सांगू शकतो. की माझं कोणत्याही मतदाराने की प्रभाग क्रमांक पाच मध्ये मतदार कोण कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता की जास्तीत जास्त येत्या दोन तारखेला कमळ या चिन्हावर एक नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर रवींद्र आरळी साहेब, त्यानंतर प्रभाग क्रमांक पाच मधील प्रणिताताई गजानन उर्फ राजू यादव आणि त्यानंतर निलेश मटगार यांना भरघोस मत मतदान करावं, जेणेकरून आपला प्रभागाचा विकास होईल. आणि एकंदरीत फक्त जनतेने एवढं लक्षात ठेवायचं आहे, केंद्रात आज भाजप सरकार आहे, राज्यात भाजप सरकार आहे आणि जत नगर परिषद जर भाजप सरकार भाजप आपण जर पद निवडून दिलात, जत शहराचा डॉक्टर आमदार साहेबांनी आणि डॉक्टर साहेबांनी चेहरा मोहरा बदलून काढतील हे मला सार्थ विश्वास आहे. आणि पुन्हा एकदा मी सांगतो, ह्या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतदान करावं आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी माजी नगरसेवक गजानन उर्फ राजू यादव. आत्ता आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक अ, लढवत आहे. प्रभाग क्रमांक पाचमधील आमदार साहेबांनी आम्हाला दिलेली जी कामं आहेत त्याच्या जीवावर आम्ही निवडणूक लढवत आहेत, जेणेकरून पाण्याची अठ्ठ्याहत्तर कोटीची योजना काम आता प्रभाग क्रमांक पाचमध्ये चालू आहे. त्याच्यानंतर गटारी, रस्ते हे आमदार साहेबांनी आम्हाला वेळोवेळी मागणी केल्यावर दिलेले आहेत. इथून पुढची जी कामं आहेत आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करणार आहे. माझी पत्नी या रणांगणात उतरली आहे. प्रणिता गजानन यादव व निलेश अ, महादेव मटगार व खटावे ह्या दोघांना आपण जसं मला तुम्ही निवडून दिलं प्रभागासाठी, निलेश म्हणजे मीच असल्यागत आहे, त्यामुळं आपण निलेशला आणि आमच्या मिसेसला पूर्ण पॅनलला डॉक्टर साहेबांना मतदान करावं ही मला जनतेला एक कळकळीची विनंती आहे. तुमचा अ, अभिमान आम्हाला आहे, तुम्ही हे सार्थ ठरवणार आम- आम्हाला मतदान करून, ही माझी विनंती आहे.